आपण फक्त आता पाच मिनिटाचा व्यायाम करणार आहे. किती? फक्त पाच मिनिटं. जेवला नसाल तर जेवणाच्या अगोदर पाच मिनिटाचा व्यायाम करून घ्या. <clears throat> आपला शत्रू सगळ्यात मोठा कोण आहे तर आपणच आहे. आळस हा शत्रू सोडा, आपण स्वतःच आहे. आळस आता घरात बसताय, फोनवर बघताय, बोलताय, सगळं करताय, मग आळस तर कसा म्हणायचा? फक्त हालचाली करायच्या त्या. आणि टायमिंग लावून पाच मिनिटं चालू करतो मी, जसं करतो तसं करा, म्हणजे मला बोलाय पण वेळ मिळेल. मग स आकडं जसं होतील तसं कमी जास्त होऊ देत, पण निवांत बसून व्यायाम करूया. टायमिंग पाच मिनिटाचं. ओके, स्टार्ट केलंय. निवांत बसायचं, निवांत गादीव पडलाय, निवांत गादीव पडा, पण पाय पुढे घ्या की काय अडचण आहे का? पोटाचा व्यायाम होतोय. अंगातला जो आळस आहे म्हणा किंवा जे शत्रू, हे हालचाली झोप वाटतंय, झोपा. हे बघा, नुसता पाय पुढे घेतला तर पोटाचा व्यायाम होतोय, थायचा व्यायाम होतोय, गुडघा फक्त पुढे घ्यायचा आहे. कारणं कारणं तेवढी सांगायचं नाहीत, कारणं सांगायचं नाही. व्यायामाला सुरुवात करा. पोट आपलं वाढलंय, वजन आपलं वाढलंय आणि विचारतोय आपण दुसऱ्याला मला काय औषध देतोय, कशाला पाहिजे औषध? आधी हालचाली करा. इथं बसून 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 सगळे fat वाढायला लागल्या, हे जे काय हालचालच होत नाही, ह्याचा ताण निघत नाही, मग कसं वजन आपलं कमी होणार? आणि दुसऱ्याचं वजन कमी झालंय म्हणून आपण औषध खाऊन आपलं वजन कमी करणं ही बरोबर वाटतंय का? तुम्ही हालचाली करणं हे महत्वाचं सगळ्यात. त्याच्यामुळे आपलं वजन आणि पोट वाढलंय. निवांत बसायचं, काय करायचं नाही. एक पाय दुमडा मस्तपैकी निवांत. काय करायचं बघा, किती सोपं आहे. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. परत पाय बदला. जे नवीन आहे त्यांनी पाच पाच करा, लय गडबड करू नका. मी सांगतोय म्हणून लगेच तापायचं नाही, एका दिवसात लगेच पोट कमी होत नाही. सवय फक्त लावून घ्यायच्या त्या. लहान लहान सवयी मोठा बदल घडवतात. दहा दहा करा, दहा दहा फक्त बिनधास्त करायचं बघा. पाय जवळ घ्या, बटरफ्लाय करा, पूर्ण इथनं मांड्या इथनं पूर्ण ताण निघू द्या. आळस पण जातोय आणि पाय आकडायला लागलेत, गुडघं दुखतेत, मांड्या दुखत्यात, दुखणारच, हालचालच करत नाही, काय होणार आहे? रक्तप्रवाह चांगला होऊ द्या की. आणि व्यायामचा व्यायाम झाला, झोपा मस्तपैकी. साईडला पाय घ्यायचा, साईडला, म्हणजे हा भाग पूर्ण होतोय. निवांत झोपत झोपत करा, पण काहीतरी हालचाली करा. करत नाही हा मोठा सगळ्यात मोठा शत्रू आहे. तुम्ही हालचाली करत नाही हा. परत पाय जवळ घ्या, सगळ्या हालचाली होते बघा. ज्याचा ताण निघेल तिथं शंभर टक्के तिथल्या फॅटच्या हालचाली होणारच नाही. आत लपून बसली जरी fat तरी तिकडं तिकडं वळवळणार आहे, हलणार आहे. तिला फक्त पाय हलवून घ्या. सगळं तुम्ही जेवढ्या हालचाल करणार तसं त्याचं fat कमी व्हायला चालू होणार. आणि महत्त्वाचं काय आहे, ही मी सर्वसामान्यांसाठी सांगतोय, जे gym ला जातात त्यांनी लगेच पुढे येऊन काय म्हणायचं नाही, असं fat कमी होत नाही, स्ट्रेचिंग आहे, हे आहे. अरे बाबा आमच्या घरात स्ट्रेचिंगच करतो ना आम्ही, स्ट्रेचिंग करून कमी करणार सांगा, मागवडा पाय. त्यामुळे जिमवाल्यांनी किंवा लय व्यायाम करतात, ह्याच्या पुढचं लय लय व्यायाम करतात, त्यांना पाहिजे असेल तर स्पेशल या, व्हिडिओ कॉल करून workout घेतो, काय अडचण नाही. पण सर्वसामान्यांनी मध्येच डिस्टर्ब करू नका. जे काय सुरुवात करत नाहीत त्यांच्यासाठी करू द्या व्यायाम जरा, त्यांना हालचाल करू देत, त्यांचा रक्तप्रवाह चांगला होऊ द्या, बी पी शुगरमधनं बाहेर पडू द्या. उगं दंगा करून हे घ्या अशानं होत नाही तशानं होत नाही कुणी म्हणत नाही, पण कुणी म्हणायचा प्रयत्न पण करू नका. व्यायाम स्ट्रेचिंग आहे का काय आहे, तुम्ही पी एच डी केली असेल तर पुढे यायचं आणि शिकवत बसायचं. इथं कुठं कुणाला मध्ये येऊन डिस्टर्ब करू नका. सर्वसामान्य लोकांना चांगलं व्या चांगलं व्हायला लागलं होऊ द्या. थाय झालं वा, हालचाली करा, काही हालचाली पाहिजेत. तुम्ही रनिंग करा, सायकलिंग करा, पोहायला जावा, स्विमिंग करा. ह्याच्यातलं सायन्स लय बघत बसू नका. म्हणजे सायन्स काय सांगतं, तुम्ही मसल workout केला, weight ट्रेनिंग की दोन वेळा कॅलरीज बर्न होतात. होय बरोबर आहे. अरे पण एक तास व्यायाम केला, परत ती तेवीस तास काय करतो हे माहीत पाहिजे ना आपल्याला. बऱ्याच गोष्टी ह्या लय सायन्सकडे बघत बसू नका. बिंदासच जे हलका हलका व्यायाम आहे तो हलका हलका चालू करूया. आणि एकदा का शरीर लूज व्हायला लागलं, तुम्हाला चाला यायला लागलं की लय भारी व्यवस्थित चाला. म्हणजे आता चालतायच, दम लागला नाही पाहिजे, धाप लागला नाही पाहिजे. पाय जवळ घ्या साईडला. लय सोपं आहे, सोपं आहे, सोपं आहे. करायची इच्छा फक्त तयार करा, पॉझिटिव्ह एनर्जी. काय होत नाही. कुणाची वजनं वाढली तर डोक्यात घेऊ नका, कुठलं वजन काय, आपल्या हालचाल नाहीत. हे लय महत्त्वाचा विषय झाला आहे. आणि पण सगळ्यांनी विषय काय केला आहे, वजन वाढले तुम्हाला आम्ही वजन कमी करून देतो. काही वजन कमी करून द्यायचं नाही. आमचं वजन आमच्या घरातनं खाऊनच आम्ही वजन कमी करतो सांगायचं. फक्त गरज आहे शरीराला protein ची. protein कशा कशातून मिळते आपल्या घरातल्या आहारातून. गुगल सर्च करा, chat G P T search करा, आणि त्यातनंच जर मिळत नसेल, जास्त वजन आहे तर व्हे protein घ्या. बाकीची कुठलं औषधं घेत बसू नका. आणि मी म्हणतोय म्हणून पण व्हे protein घेऊ नका. गुगलला सर्च करा, चॅट जी पी टीला सर्च करा. फक्त पाच पाच मिनिटाचा आपण व्यायाम करतोय, आणि ते पण तुम्हाला माहिती सांगत सांगत काय अवघड आहे दवा, कारणं सांगताय मला वेळ नाही काय नाही. झालं बघा, वाजला अलार्म, पाच मिनिटं झाली आपली. म्हणजे पाच मिनिटात तुमच्या हालचाली एवढ्या झाल्या असतील तर ब्लड सर्क्युलेशन, तिथं जिथं जिथं fat साचल्या, तिच्या मुवमेंट झाल्या, कशाला चरबी वाढेल, हळूहळू कमी होईल. एकाच दिवसात कमी होणार नाही, हळूहळू कमी करूया. हॅप्पी राहावा, हेल्दी राहावा, आनंदी राहावा. आता आपल्याला अजून नंतर आणखीन ह्याचा व्हिडिओ टाकणार आहे.
कोणता आपला चालायचा शतपावली, तिथं आणि माहिती सांगतो. गडबड करू नका आणि व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. आपलंच शरीर आहे, आपलंच वजन आहे, आपलंच पोट आहे, आपल्यालाच घरातलं खायचं आहे आणि पोट भरून खायचं आहे, फक्त चावून चावून. पाणी व्यवस्थित प्यायचं आहे, झोप व्यवस्थित घ्यायची आहे. एवढ्या साध्या साध्या गोष्टी आहेत आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.